महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील माथाडी मापारी कामगारांना प्रचलित पद्धतीने काम व कामाची मजुरी मिळण्याबाबत नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालय येथे 31 जुलैपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. या उपोषणाला 3 दिवस उलटूनही प्रशासनाकडून कुठलीही दखल न घेतल्याने माथाडी कामगारांनी संताप व्यक्त करत घोषणाबाजी केली.
हक्काचे काम, प्रचलित पद्धतीचे काम कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही,
कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. हमारी युनियन, हमारी युनियन.
माथाडी कामगार संघटनेचा.
प्रचलित पद्धतीने बाजार समित्यांमध्ये माथाडी कामगारांना काम व कामाचा मोबदला मिळावा यासाठी माथाडी कामगारांनी न्यायालयात धावही घेतली. न्यायालयाने कामगारांच्या याचिकेवर प्रचलित पद्धतीने कामगारांना काम व कामाची मजुरी मिळण्यासंदर्भात आदेश पारित केल्याची माहितीही देण्यात आली. मात्र न्यायालयाचे आदेश डावलून नामपूर सटाणा बाजार समिती व व्यापारी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत असल्याचंही कामगारांकडून सांगण्यात आलं. माथाडी कामगारांच्या सुरू असलेल्या संपाच्या तिसऱ्या दिवशी प्रहार संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. यावेळी प्रहार संघटनेच्या महिला पदाधिकारी यांनी सरकारला लाडक्या बहिणींना 1500 रुपये नको तर दाजींच्या हाताला काम द्या अशी मागणी केली.
आज आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने माथाडी कामगार उपोषणाच्या ठिकाणी आज आलेलो आहोत त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी. आज प्रहार संघटनेचे आमचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ शिंदे, तसेच प्रहारच्या ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सविताताई कुटे व तसेच तालुका अध्यक्ष, तसेच आमच्या दिव्यांगांचे पण राज्य समन्वयक मी संध्याताई जाधव अशा सर्व पदाधिकारी इथे ह्या कामगारांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आज तिसरा दिवस उगवला यांच्या उपोषणाचा, पण शासनाचं अद्यापही लक्ष त्यांच्याकडे वेधल्या जात नाहीये. या माध्यमातून आज ही कुठेतरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या माध्यमातून त्यांना लवकर न्याय मिळाला पाहिजे, त्यांची रोजीरोटी लवकर सुरू झाली पाहिजे. आज 4 महिन्यापासून त्या कामगारांचं काम बंद आहे, त्यांच्या त्यांच्या हाताला काम नाहीये आणि जे 1500 रुपये सरकार एक लाडकी बहीण योजना चालू करतंय, ती लाडकी बहीण योजना देण्याच्या ऐवजी लाडक्या दाजींनाच काम द्यावं अशी आमची प्रहार संघटनेच्या वतीने कळकळून मुख्यमंत्री शिंदे साहेबांना विनंती आहे. आणि या माध्यमातून आम्ही प्रहारच्या वतीने आज यांना बच्चू कडूंच्या माध्यमातून पाठिंबा दर्शवत आहोत. जय प्रहार, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर माथाडी कामगाराच्या पत्नीनेही आपल्या व्यथा मांडल्या.
सविता कुटे. माथाडी कामगार हा घटक वाटतो तितका सोपा नाहीये आणि जे इथे उपोषणाला बसले ते सर्व माथाडी बांधव सर्वसाधारण कुटुंबातीलच आहेत आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या एकदम कायदेशीर मागण्या आहेत. मी सरकारला एकच विनंती करते की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर तुम्ही पूर्ण कराव्यात आणि तुम्ही जर त्या पूर्ण नाही केल्यात तर पुढे जे चालून जे आंदोलन होणार आहे, आम्ही सगळे माथाडी कामगारांच्या जे परिवार आहे ते सगळेच्या सगळे उपोषणाला बसू. म्हणून यांचा ज्या काही मागण्या आहे त्या तुम्ही मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी मी हात जोडून विनंती करते. आणि या दरम्यान माथाडी कामगारांसोबत जे काही वाईट झालं किंवा त्यांच्या तब्येतींना काही झालं तर याला जबाबदार सरकार आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहतील असं मी सांगते.
प्रहार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके यांनीही यावेळी माथाडी कामगारांच्या आंदोलनाला पाठिंबा देत सरकारने वेळीच आंदोलनाची दखल घेण्याची मागणी केली.
खरं तर गेल्या काही वर्षापासून म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने किंवा मी स्वतः वेळोवेळी नाशिक जिल्ह्यातील जे कृषी उत्पन्न बाजार समितीतील माथाडी कामगार आहेत, यासह महाराष्ट्र राज्यात जे माथाडी कामगार काम करतात यांना महाराष्ट्र राज्य सरकारचे कर्मचारी म्हणून वर्ग करण्यात यावं अशी आमची मुळात मागणी आहे. कारण हा जो भाग आहे, हा जो माथाडी कामगार आहे, हा वंचित घटक आहे. याला पुढं अपघात असेल, यांच्या पुढच्या ज्या म्हणजे ज्या पुढच्या 58 वर्षानंतर ज्या फॅसिलिटी मिळायला पाहिजेत त्या यांना मिळत नाहीत. यांच्या मुलांनी पुढं भविष्यात काय करायचं असे अनेक गंभीर प्रश्न आहेत. म्हणून शासनाने खरोखर या लोकांना शासकीय कर्मचारी म्हणून घेतलं पाहिजे. पहिली आमची तर ही जुनी मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही बच्चू कडू यांच्याकडे पाठपुरावा करणार आहेत. तसंच आज रोजी नाशिक जिल्ह्यातील सटाणा, नामपूर या भागातील APMCचे जे माथाडी कामगार उपोषणाला बसले आहेत, आंदोलनाला बसले आहेत, यांची जी मागणी आहे ही अतिशय रास्त आहे.
गेल्या काही अनेक वर्षापासून प्रचलित पद्धतीने जे कामकाज चालू होतं, हमाली, तोलाई, वाराई यांना जी व्यापाऱ्याकडनं मिळायची ती साधारण व्यापाऱ्यांकडे थकीत असलेली 125-150 कोटीच्या आसपासची जी रक्कम आहे ती लेवीची रक्कम या लोकांना मिळायला पाहिजे. परंतु व्यापारी आणि शासनातले काही अधिकारी एकत्र येऊन यांना ही लेवीची रक्कम मिळू नये याच्यासाठी दबाव आणतात, मार्केट बंद करतात आणि या गरिबांवर अन्याय करतात. खरं तर ही व्यापाऱ्यांची एक संघ असल्यामुळे, त्यांची एकजूट असल्यामुळं मोठ्या प्रमाणात अन्याय होतो. त्यांची हे जे आहे त्यांची लेवीची रक्कम जी थकीत रक्कम आहे ही लेवीची रक्कम येत्या महिनाभरात व्यापाऱ्यांनी इमानदारीने द्यावी अशी आमची तर मागणी आहे. आणि ज्या या लोकांवर जर 4 महिन्यापासून काम नाही, पैसे नाही, मजुरी मिळत नाही, कुटुंब चालवायचं, मुलांचे शिक्षण बघायचे, तर यांना या आता त्वरित काम मिळावं आणि जे 4 महिन्याचा जो फरक असेल तो शासनाने यांना भरून द्यावा, कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी भरून द्यावा अशी पण आमची बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून मागणी आहे. संघटनेला पण आमचं म्हणणं तेच आहे की तुम्ही शासन स्तरावर जोर लावून लेवीची रक्कम आणि या लोकांना न मिळालेले पैसे हे मिळालेच पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये आपण बघतोय एका मार्केटला प्रचलित पद्धतीने चालू आहेत, बाकीच्या मार्केटला प्रचलित नाही आहेत, रोखीने व्यवहार करतायत, काही कामगारांना भेटतायत, काही व्यापारी मिलीजुली करून ॲडजस्टमेंट करून घेतायत. पण ही चुकीची बाब आहे. हजारातून 200 लोकांचं नुकसान होतं आणि 800 लोकांचा तात्पुरता फायदा होत असेल तर भविष्यात याचे परिणाम वाईट होतील. 1000 लोकांना सारखाच न्याय मिळाला पाहिजे. तो म्हणजे ही माझी वैयक्तिक स्वतःचं आणि पक्षाच्या वतीनं संघटनेला आणि DDR कामगार उपायुक्त माथाडी मंडळ या सर्वांना विनंती आहे, व्यापाऱ्यांनी जास्त लावून धरू नये. लेवीची रक्कम त्यांनी त्वरित अदा करावी. खाजगी बाजार समित्या ज्या आत्ता निघालेल्या आहेत, खरं तर त्या मोठ्या प्रमाणात तिथेही कामगार लागतात. पण माझी मुळात मागणी अशी, म्हणणं असं आहे, जर संघटनेने शासन स्तरावर प्रयत्न केले, जर तुम्हाला कर्मचारी म्हणून जर घेतलं आणि शासनानं जर थेट तुम्हाला नियुक्त केलं, का खाजगी असो का APMC असो, थेट कर्मचारी तुम्ही असेल तर तुम्हाला जो काय पगार चालू झाला, दरवर्षाचा बोनस असेल तो तुम्हाला थेट मिळत जाईल. महिनाभरात 20 दिवस काम करतो तर महिन्याचा पगार घेतो, म्हणून त्याचा पगार कमी होतो का? नाही. मग ते एवढे कष्ट करतात का? शिक्षक कष्ट करत नाही, इंजिनियर कष्ट करत नाही. आणि तुम्ही जर 2 महिने काम नाही केलं तर तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी शासनाची आहे ना. जर तुम्ही 4 महिने काम नाही केलं का मार्केट चालू झाले, ही पद्धत जर 2 लायसन APMCला बघतात आणि 2 लायसन ते खाजगी मार्केटला जातात, त्यांचं त्या भागात वर्चस्व सिद्ध झाल्यामुळं अनेक शेतकरी आपला माल तो खाजगीकडे घेऊन जातात आणि पर्यायानं नुकसान APMCचंच आहे, पण तिथं पोट भरणारा जो घटक आहे माथाडी कामगार, त्याचं मोठं नुकसान आहे, तोच राहणार आहे. तुमचं काय?
तुमच्यासाठी कोण संघटनेचे नेते, राज्य शासन, DDR, पणन संचालक आणि सर्व आमदार, सर्व नेते या सर्वांना विनंती आहे का त्यांनी या विषयाकडे गंभीरतेनं पाहिलं पाहिजे. एकतर जर तुम्हाला शासनाचे कर्मचारी म्हणून घेता येत नसेल तर एक ठराविक महिन्याचा 25, 30, 40 हजार जो काय महिना मिळाला पाहिजे तो या महागाईच्या काळात मिळालाच पाहिजे. जर तुम्ही
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.